हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवायची होती pavbhaji. तर काल बनवले होते वडापाव आणि वडापावचे पाव शिल्लक होते, तर म्हणलं चला pavbhaji बनवूया. तर इथं सगळ्या भाज्या मी चांगल्या धुवून कट करून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये बटाटा, शिमला मिर्च, वाटाणा, फ्लॉवर, गाजर आणि बीट पण घातले. आणि बीट घातल्यामुळं भाजीला चांगला असा कलर येतो, त्याच्यामुळं बीट घातले, एक घातले मी. तर आता इथं सगळ्या भाज्या धुवून घेतलेत. आता ह्या शिजत घालते. आता शिजत घालताना याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल घालून शिजवून घेते. तोपर्यंत करायची होती बाकीची तयारी. बाकीची तयारी म्हणजे आज मसाले भातच बनवायचा होता. तर pavbhaji आहे म्हणल्यानंतर पांढरा भात काय भाजीसोबत काय नाही एवढा खास लागणार, त्याच्यामुळे मसाले भात बनवायचा होता. तर इथं बघू शकता भाजी शिजवून घेतली आहे मी सगळी आणि आता ही स्मॅश करून घेते आणि कांदा टोमॅटो फोडणी द्यायसाठी भाजीला चिरून घेते तोपर्यंत. तर छान अशी शिजले आणि आता पूर्ण बारीक करून घेते. आणि आता मी थोडीशी मिक्सरमधूनच फिरवणार आहे. तर इथं बघू शकता. तर आता स्मॅशरनं बारीक करायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मी थोडंसं मिक्सरमधून इथं फिरवून घेतले, तुम्ही बघू शकता. तर छान अशी बारीक झाले, जास्त पण बारीक नाही आणि मोठं पण नाही आहे दिसत एवढं. तर चला आता मसाले भातसुद्धा बनवून घ्यायचा आहे मला. मसाले भात बनवून झाला की मग भाजी बनवायला घेते मी इथं. तर आता इथं मी भाजी बनवायला घेतली आहे आणि भाजी बनवताना मी इथं तेल न वापरता मक्खन टाकलं, त्याच्यामध्ये कांदा बारीक कट केलेला, टोमॅटो चांगला भाजून घेतला, pavbhaji मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद टाकली आणि छान असं इथं मी भाजून घेते अगोदर. त्याच्यानंतर जेवढी भाजी आपल्याला बनवायची आहे तर त्याच्या अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं जेवढी भाजी स्मॅश करून ठेवली होती तर त्याच्या त्यानुसार मी इथं मीठ टाकून घेतले. तर छान असा मसाला भाजून घेऊयात आपण. तर आता इथं मसाला भाजून झाला आहे छान असा आणि त्याच्यामध्ये आता ही भाजी जी स्मॅश केलेली आहे तर ती टाकून घेऊयात. तर इथं pavbhajiसाठी जे लागणारे पाव आहेत म्हणजे वडापावचे पाव, तर ते इथं आपल्या गावाकडे जसं भेटते तर तसं इथं भेटत नाहीत म्हणजे जवळ. तर इथे एका ठिकाणी भेटले मग म्हणून यांनी आणले आणि इथं भेटतेत पण म्हणजे असं कसं गोड असं लागते, त्याच्यामुळं काही बनवतच नव्हतो pavbhaji vada pav असं काय. तर इथं आपली भाजी शिजत आहे आणि बघा म्हणलं होतं जास्त भाजी झाली, कढई भरून थोडंसंच कमी कढई भरून झाली आणि एवढी आता उद्यासाठी सुद्धा शिल्लक राहील असं वाटतंय मला.
तर चला आता भाजी बनवून तर तयार झाली. आता पाव भाजायचं म्हणलं तर गरम गरमच त्याला भाजायला लागते आणि गरम गरम असलं तर छान लागते, थंड झाल्यावर काही एवढं खास लागत नाहीत पाव. तर इथं भाजी बनवून घेतली आणि नंतर मग छान असं पनीर पण बनवलं होतं घरातच, तर ते त्याच्यावरती असं थोडंसं किसून टाकलंय आणि इथं जेवायला पण घेतले, थोडासा कांदा घेतलाय, लिंबू घेतलाय. तर या सर्वांनी pavbhaji खायला कशी झाली pavbhaji comment करून सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.